जय शिवराय मित्रांनो. अमेरिका आणि रशिया या दोन देशांचे प्रमुख काही दिवसांपूर्वी अलास्कामध्ये एकमेकांना भेटले, ते युक्रेनचं भविष्य ठरवण्यासाठी. पण या भेटीमधून काहीच महत्त्वाचं असं कुणाच्याही हाती लागलं नाही, कारण या चर्चेमध्ये ज्या देशाचं भविष्य ठरवायचं होतं त्या देशाला या चर्चेत सामीलच करून घेतलं नव्हतं. तो देश म्हणजे अर्थातच युक्रेन आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष आहेत वोलोदिमीर zelensky. ही मीटिंग झाल्यानंतर काही दिवसांनी म्हणजे काल डोनाल्ड ट्रम्प आणि zelensky या दोघांच्या मध्ये एक मीटिंग अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या घरी म्हणजे व्हाईट हाऊसमध्ये पार पडली. या मीटिंगमध्ये नंतर युरोपमधल्या इतर काही महत्त्वाच्या राष्ट्रांच्या प्रमुखांना देखील बोलवण्यात आलं आणि जवळजवळ युक्रेन आणि रशिया यांच्यातील युद्ध थांबण्याच्या मार्गावर आहे असं सध्या तरी या चर्चेनंतर वाटतंय. ही चर्चा चालू असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी पुतीन यांना फोन केला आणि इतर अनेक चर्चा झाल्या, त्या सगळ्या चांगल्या झाल्या आणि सध्या जगात पेटलेलं आणि 3.5 वर्षांपासून चालू असलेलं हे युद्ध संपेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणजे हे युद्ध थांबवायचा दांडगा अनुभव पाठीशी असलेले डोनाल्ड ट्रम्प आणखी एक जगातलं सगळ्यात मोठं युद्ध सध्या थांबवण्याच्या अगदी जवळ येऊन ठेपलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. नक्की काय काय घडलंय दोन्ही देशांमध्ये आणि यामध्ये रशियाचं काय म्हणणं आहे हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. February 2022मध्ये रशिया आणि युक्रेन या दोन देशांच्या मध्ये युद्धाची सुरुवात झाली. या युद्धाला आतापर्यंत 3.5 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हे युद्ध आपण राष्ट्राध्यक्ष झाल्या झाल्या थांबवू असं आश्वासन दिलं होतं, पण ते ट्रम्प यांना जमलं नाही. अखेर काल युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष zelensky व्हाईट हाऊसमध्ये आले. मागच्या वेळेला जेव्हा zelensky व्हाईट हाऊसमध्ये आले होते त्यावेळी सगळ्यांनी मिळून त्यांना भरपूर झापलं होतं, पण यावेळीची चर्चा मात्र थोडी प्रेमळ वातावरणात आणि शांततेनं झाली. मागच्या वेळेला zelensky यांच्यावर जो दबाव टाकायचा प्रयत्न केला गेला तो यावेळी केला गेला नाही. सुरुवातीची मीटिंग ट्रम्प आणि zelensky या दोघांच्या मध्ये झाली आणि त्यानंतर ट्रम्प यांनी युरोपातल्या महत्त्वाच्या सत्ताधाऱ्यांना मीटिंगसाठी बोलवून घेतलं, ज्यामध्ये जर्मनीचे फ्रेडरिक मर्ज, इटलीच्या मेलोनी, इंग्लंडचे कीर स्टार्मर आणि फिनलंडचे अलेक्झांडर स्टब उपस्थित होते. याशिवाय फ्रान्सचे प्रमुख मॅक्रॉन होते आणि नाटो या संघटनेचे सेक्रेटरी मार्क रूट देखील उपस्थित होते. अमेरिकेच्या बाजूने अमेरिकेचे स्टेट सेक्रेटरी म्हणजे ते तिथले गृहमंत्री असं म्हणता येईल असे मार्को रुबिओ आणि अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जेडी व्हॅन्स उपस्थित होते. युक्रेनला नाटोचा सदस्य म्हणून घेतलं जाणार नाही हे ट्रम्प यांनी अगोदरच सांगितलं होतं. या मीटिंगमध्ये देखील त्यांनी हेच सांगितलं की युक्रेनला नाटो या संघटनेत सहभागी करता येणार नाही. पण बाकीच्या युरोपियन राष्ट्रांनी आणि युक्रेनने देखील मागणी केली की नाटो नाही तर किमान नाटोसारखं काहीतरी वचन अमेरिकेनं आणि इतर राष्ट्रांनी युक्रेनला दिलं पाहिजे. म्हणून युरोपियन राष्ट्रांनी युक्रेनसाठी सिक्युरिटी गॅरंटी मागितली. म्हणजे युक्रेनच्या सुरक्षिततेसाठी युरोप आणि अमेरिका या सगळ्यांनी मिळून काहीतरी मदत करण्याची गॅरंटी द्यावी अशी त्यांची मागणी होती, कारण याशिवाय युक्रेनला हे युद्ध लढणं अशक्य आहे. मग नाटो नाही तर किमान नाटोच्या आर्टिकल 5 प्रमाणे दुसरी एखादी गॅरंटी देता येईल असं डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं. इथं तुम्हाला अगोदर हे सांगितलं पाहिजे, नाटो ही जगातल्या अतिशय श्रीमंत आणि विशेषतः युरोप आणि अमेरिका खंडातल्या देशांची एक संघटना आहे जी अतिशय पॉवरफुल आहे. शीतयुद्धाच्या काळात या संघटनेची स्थापना झाली होती. नाटोच्या आर्टिकल 5 मध्ये असं लिहिलंय की नाटो संघटनेच्या कुठल्याही एका सदस्य राष्ट्रावर जर दुसऱ्या एखाद्या राष्ट्रानं हल्ला केला तर तो हल्ला संपूर्ण नाटो या संघटनेवर आहे असं समजून नाटोमध्ये असणारे सगळे देश त्या राष्ट्रावर हल्ला करतील. पण या नाटो संघटनेमध्ये युक्रेनला घेतलं जाणार नाही असं ट्रम्प यांनी सांगितलंय. जे ट्रम्प म्हणाले आहेत तेच पुतीन यांना हवं आहे, कारण जर नाटोचा सदस्य युक्रेन झाला तर रशियाला भविष्यात कायम धोका निर्माण होईल आणि रशिया कधीही आपल्याला जे हवं आहे ते युक्रेनकडून करून घेऊ शकणार नाही. रशियाला युक्रेनला घाबरून राहावं लागेल. zelensky यांनी मागणी केली की 7 ते 10 दिवसात अशा प्रकारची गॅरंटी युक्रेनला द्यावी. त्याशिवाय युक्रेनला मदत म्हणून 90 बिलियन डॉलर्स मिळावेत, म्हणजे जवळजवळ 7.5 लाख कोटी, ज्यामधून युक्रेन युद्धसामग्री खरेदी करू शकेल. याशिवाय युद्धामुळे झालेलं नुकसान भरून काढू शकेल. फक्त युरोपियन राष्ट्रांनी अशी अट घातली की सीज फायर म्हणजे शस्त्रसंधी अगोदर झाली पाहिजे, मगच रशियाबरोबर शांततेसाठी चर्चा सुरू करता येईल. पण ट्रम्प यांचं म्हणणं असं होतं की शांततेची चर्चा आपण अगोदर सुरू करूया आणि सीज फायर म्हणजे शस्त्रसंधी थोड्या दिवसात आपोआपच होईल. आणि गरज पडली तर रशिया, अमेरिका आणि युक्रेन या 3 देशांची एक मीटिंग देखील करता येईल. यावेळी ट्रम्प यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांना फोन लावला आणि मीटिंगमध्ये ठरलेले मुद्दे त्यांना सांगितले. त्यावेळी त्यावर पुतीन यांनी देखील 3 राष्ट्रांच्या होणाऱ्या मीटिंगला आपला होकार सांगितला. ते अगोदर म्हणत होते की zelensky यांना मीटिंगमध्ये घ्यायचं नाही. याशिवाय फक्त पुतीन आणि zelensky या दोघांच्यामध्ये देखील द्विपक्षीय चर्चा व्हावी असा प्रयत्न डोनाल्ड ट्रम्प करत आहेत. आता इथं रशियाची मागणी काय आहे तर रशियानं आतापर्यंत या युद्धात युक्रेनचा जो भाग जिंकलेला आहे तो रशियाला आहे तसा ठेवायचा आहे. याशिवाय डॉनबास आणि लुहान्स्क या दोन प्रांतातला जेवढा जिंकलेला भाग आहे तो सोडून इतर सगळा प्रांत रशियाला आपल्याकडे ठेवायचा आहे. मग रशिया शस्त्रसंधी करायला तयार होईल. युक्रेनची इच्छा मात्र कोणताही भाग रशियाला देण्याची नाही, उलट रशियानं जिंकलेला भाग परत युक्रेनला द्यावा असं त्यांना वाटतं. त्यामुळे कोणता भाग सोडायचा आणि कोणता भाग नाही सोडायचा या विषयावर जी मीटिंग होईल त्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प नसतील असं त्यांनी स्वतःच सांगितलंय. ते म्हणाले की रशिया आणि युक्रेन या दोन देशांनीच ही मीटिंग करायची आहे आणि त्यांनीच ठरवायचं आहे की त्यांनी कोणता भाग ठेवणार आहेत आणि कोणता भाग सोडून देणार आहेत. अशा प्रकारे दोन राष्ट्रांच्या मीटिंगमध्ये देखील पुतीन यायला तयार झालेले आहेत अशी माहिती मिळते आहे. या चर्चेमध्ये आणखी एक मुद्दा उपस्थित केला गेला की रशिया आणि युक्रेन या दोन देशांमध्ये चाललेल्या युद्धामध्ये दोन्ही देशांनी एकमेकांचे सैनिक युद्धबंदीमधून आपल्याकडे ठेवलेले आहेत.
चर्चेची सुरुवात करताना दोन्ही देशांनी त्यांच्याकडे असणाऱ्या या सैन्याला म्हणजे प्रिझनर्स ऑफ वॉरला सोडून द्यावं, जेणेकरून एका चांगल्या कॉन्फिडन्समध्ये या चर्चेची सुरुवात होईल. लहान मुलं देखील मोठ्या प्रमाणावर रशियामध्ये अडकलेली आहेत, जी युक्रेनची आहेत, त्यांना देखील सोडून द्यावं, म्हणजे दोन्ही देशांना एकमेकांच्यावर विश्वास असेल. या लहान मुलांच्या सुटकेसाठीचा प्रश्न डोनाल्ड ट्रम्प यांच्या पत्नी मेलानिया ट्रम्प यांनी देखील आपल्या पद्धतीने लावून धरल्याचं सांगितलं जातंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी या मीटिंगनंतर सांगितलं की आपण हे युद्ध थांबवण्याच्या अगदी जवळ येऊन ठेपलेलो आहोत. येत्या आठवड्यात किंवा 2 आठवड्यामध्ये आपल्याला सर्व काही स्पष्ट होईल की हे युद्ध थांबणार आहे की हे युद्ध असंच चालू राहणार. मी हे युद्ध संपण्याबद्दल आशावादी आहे असं ते म्हणाले. आणि खरंच या ठिकाणी ही गोष्ट मात्र मान्य करायला हरकत नाही की युक्रेन आणि रशियामधलं जर हे युद्ध त्यांनी थांबवलं, मग त्यासाठी जास्त त्याग युक्रेनला करावा लागेल किंवा रशियाला, तो भाग वेगळा. पण हे युद्ध डोनाल्ड ट्रम्प जर थांबवू शकले तर मात्र युद्ध थांबवण्याबद्दल त्यांचा दांडगा अनुभव आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण मागच्या 3 वर्षात अमेरिकेच्या अगोदरच्या राष्ट्राध्यक्षांना जो बिडेन यांना हे युद्ध थांबवता आलं नव्हतं. त्यांनी मूकपणे या युद्धात युक्रेनला मदतच केली होती आणि युद्ध चालू ठेवलं होतं. ट्रम्प काही गोष्टी त्यांच्या नेहमीच्या स्टाईलने आणि प्रोटोकॉलची पर्वा न बाळगता करतात आणि त्यामुळे अनपेक्षितपणे त्यांना प्रतिसाद मिळतो आणि ते त्या करू शकतात, एक्झिक्यूट करू शकतात, ज्या इतरांना करता येत नाहीत किंवा करताना 4 वेळा विचार करावा लागतो. त्यामुळे खरंच युद्ध संपेल अशा मार्गावर सध्या तरी दिसतंय. आणि हे युद्ध संपलं तर भारताच्या गळ्याला बसलेला 50% टॅरिफचा फास देखील सुटणार आहे आणि रशिया देखील त्यांच्यावर असलेल्या इतर सँक्शन्समधून मुक्त होणार आहे. म्हणजे हे युद्ध थांबण्याचा फायदा भारताला देखील होणार आहे आणि रशियाला देखील होणार आहे. अर्थात याशिवाय माणुसकीच्या नात्यानं देखील आम्हाला वाटतं की हे युक्रेनमध्ये चालू असलेले युद्ध थांबावं, कारण रशियातले असोत किंवा युक्रेनमधले असोत, या युद्धामध्ये निष्पाप लोकांचा मृत्यू होतोय आणि हे सगळं या राजकारणामध्ये होतंय. त्यामुळे या युद्धाचा लवकरात लवकर शेवट व्हावा. ट्रम्प खरोखरच हे युद्ध थांबवण्यात यशस्वी होतील का? आणि ट्रम्प जर खरोखर यशस्वी झाले तर मग तुम्ही त्यांच्याबद्दल काय म्हणाल ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.